नमस्कार, मी सचिन सपकळ, उपसरपंच, ग्रामपंचायत सपकळवाडी. इंदापूर तालुक्याचे विद्यमान आमदार यांच्या माध्यमातून आमच्या गावाची आदर्श गाव ही ओळख निर्माण झालेली आहे. मग ते आदर्श गाव कसं असावं याचं एक मॉडेलच मामांनी आम्हाला तयार करून दिलं की तुम्ही या प्रकारे काम करा. या गावातील बंदिस्त गटरची कामं मामांच्या माध्यमातून 95% पूर्ण झालेली आहेत. रस्ते कॉन्क्रिटीकरणाची कामं असतील, 95% पूर्ण झालेले आहेत. मामांच्या माध्यमातून जलजीवन मिशन, हर घर नळ योजना, ही योजना मामांनी आम्हाला त्या ठिकाणी मंजूर करून दिली आणि ते सुद्धा काम आता या ठिकाणी प्रगतीपथावर आहे. आणि मामांनी प्रथमतः आम्हाला ग्रामपंचायतची इमारत मामांच्या माध्यमातून त्या ठिकाणी मंजूर झाली. जुनं समाज मंदिर त्या ठिकाणी खराब झालं. मामांच्या लक्षात आलं की या ठिकाणी समाज मंदिराची गरज आहे. मग नवीन समाज मंदिरासाठीचा निधी असेल.